Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव मुख्यालयात अवैध धंदे करणारी टोळीने डोके वर काढून शासकीय कर्मचारी यांना दमदाटी करण्याचा प्रकार वाढत चालला आहे. त्यामुळे सक्षम महसूल अधिकारी यांनी कडक मोहीम हाती घेऊन अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त तहसिलदार शितल सोलाट यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 14/1/2025 रोजी अवैध गौण खनिज वाळू वाहतूक करताना मौजे वाक येथून एक डंपर शासकीय ITI Bhadgaon येथे व भडगाव पेठ येथून एक ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा केले असून सदरचे डंपर व ट्रॅक्टर दिनेश येडे मंडळ अधिकारी गिरड भाग यांच्या पथकाने पकडले असून ते पुढील कार्यवाहीसाठी जमा केले आहे. त्यांच्या पथकात पथक प्रमुख दिनेश येंडे गिरड भाग हे होते, तर त्यांचे सोबत ग्राम महसूल अधिकारी लोण प्र. उ. सुनील मांडोळे, DS Kale, Shubham Chopra, चालक लोकेश महाजन सदस्य होते. सदरची कार्यवाही आज पहाटे 5 वाजता केल्याची माहिती मिळाली. पुढील कार्यवाही तहसीलदार शितल सोलाट हे करणार असल्याचे महसूल पथक यांनी कळवले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.